Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी साडेनऊ एकरचा प्लॉट दाखवणार आहे. गाव वस्तीमध्ये आहे आणि पूर्ण जागा ही डेव्हलप आहे. समोर जो हा बघताय तुम्ही, हा डांबरी रोड दिसतोय, हा स्टेट हायवे आहे. वन सेवन्टी फोर ह्या स्टेट हायवेला जवळच असलेली अशी ही शेत जमीन, साडेनऊ एकरचा प्लॉट मी या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. गाव वस्तीमध्ये आहे. तत्पूर्वी हा व्हिडिओ बघताना जे लोक नवीन असतील त्या लोकांना सर्वप्रथम विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील शेत जमिनीचे व्हिडिओ किंवा डेव्हलप शेत जमिनीचे व्हिडिओ तुम्हाला या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी ते बघता येऊ शकतात आणि त्या जागा घर बसल्या तुम्ही बघू बघून विकत घेऊ शकता. तर मंडळी, आता आपण ॲक्च्युअल प्लॉटमध्ये आलो आहोत. गेटपासून हा प्लॉट आपला सुरुवात होतो. समोर अशी झाडं लावलेली आहेत, फुलझाडं आहेत आणि नारळीची झाडं आहेत, सुपारीची झाडं आहेत आणि पुढच्या साईडला या ठिकाणी जागा मोकळी सोडलेली आहे. त्यामध्ये तूर असेल किंवा भेंडी असेल, काकडी, दोडका, पडवल अशी नगदी पिकं या ठिकाणी लावली जातात. यावर्षी मालकाने या ठिकाणी नाही लावलेत कारण गवत वाढलं आहे. तर आपण आता पुढे जाऊया. तुम्ही प्लॉट बघा, ही काजूची झाडं आहेत. जवळजवळ प्लॉटमध्ये काजूची सातशे झाडं मोठीच्या मोठी या ठिकाणी लावलेले आहेत. वेंगुर्ला सात आणि चार असे मिक्स प्लांटेशन या ठिकाणी या जागेमध्ये काजूची झाडांची लागवड केलेली आहे आणि भरघोस उत्पन्न, वार्षिक उत्पन्न या ठिकाणी जवळजवळ चार ते पाच टन काजूचं उत्पन्न या ठिकाणी मिळत असतं. संपूर्ण प्लॉटला चिरे कंपाऊंड घातलेला आहे. प्लॉटमध्ये लाईट कनेक्शन आणलेलं आहे. प्लॉटमध्ये बोरवेल आहे पाण्यासाठी. प्लॉटमध्ये वेगवेगळ्या प्रकारची फळझाडं या ठिकाणी लावलेली आहे आणि ही पूर्ण फळबाग शेती केलेली, पूर्ण शेत जमीन डेव्हलप केलेली आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटीचे हापूस आंबे आहेत, वेगवेगळ्या प्रकारची नारळाची झाडं आहेत, तसेच वेगवेगळ्या प्रकारची लिंबूची झाडं आहेत, फणसाची झाडं आहेत. तर या ठिकाणी हापूस आंब्याची दोनशे झाडं आहेत मोठमोठाली.
हापूस आंब्याच्या झाडांबद्दल सांगायचं झालं तर या ठिकाणी रत्नागिरी हापूस याची झाडं आहेत, तसेच केशर हापूस आहे, रत्ना हापूस आहे, असे वेगवेगळ्या व्हरायटीची हापूस आंब्याची झाडं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. तसेच फणसाची झाडं आहेत, कापा फणस आहे, बरका फणस आहे, तसेच चिकू, पेरू, लिंबू, कडुलिंब असे वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची लागवड या ठिकाणी केलेली आहे. असा हा पूर्ण प्लॉट नटलेला पूर्ण आहे, सजलेला आहे आणि पूर्ण जागा ही डेव्हलप केलेली आहे. संपूर्ण प्लॉटला कंपाऊंड घातलेला आहे. प्लॉटमध्ये हे समोर फार्म हाऊस तुम्हाला बांधलेलं दिसतंय, पूर्ण डेव्हलप केलेलं आहे. या ठिकाणी प्लॉटमध्ये पाणी आहे, लाईट आहे, कनेक्शन आहे, सगळं आहे. आजूबाजूला वस्ती आहे आणि राहण्यायोग्य असा हा फार्म हाऊस आहे. आपल्या फॅमिलीसोबत तुम्ही या ठिकाणी नक्कीच राहू शकता. अशी ही शेत जमीन या ठिकाणी ही उपलब्ध झालेली आहे. नऊ एकर साडेनऊ एकरचा प्लॉट आहे आणि पूर्ण डेव्हलप प्लॉट आहे, पूर्ण मातीचा प्लॉट आहे. या ठिकाणी भरघोस उत्पन्न या बागेमधून मिळतंय. तर मंडळी, तुम्ही उतारत्या वयामध्ये पन्नाशी आणि साठ नंतर तुम्हाला एक प्युअर ऑक्सिजनमध्ये आयुष्य स्पेंड करायचं आहे, राहायचं आहे, घालवायचं आहे आयुष्य, त्यासाठी ही शेतजमीन नक्कीच उपयोगी आहे. कारण शुद्ध प्युअर ऑक्सिजन हा तुम्हाला पुणे आणि मुंबईमध्ये मिळणार नाही आहे, कारण तिथे वाहनांचं किंवा गाड्यांमधून निघणारा धूर यामुळं सगळं वातावरण हे प्रदूषित झालेलं असतं आणि उतरत्या वयात आपलं पण बॉडी काम करत नसते, डिटॉक्स होत नाही आहे. त्याच्यामुळं आपण एक सुंदर अशा कोकण परिसरामध्ये एखादा फार्म हाऊस तुम्ही घेतलात तर तुम्ही त्या ठिकाणी आपलं आयुष्य वाढवू शकता. म्हणजे तिथे चांगलं एक लाईफ तुम्हाला कोकणामध्ये जगण्याचं एक संधी मिळू शकते. तर त्या लोकांनी या ठिकाणी या जागेची माहिती घ्यावी किंवा ही जागा व्हिजिट देऊन ही जागा विकत घ्यावी, कारण मस्त एकदम पूर्ण प्लॉट डेव्हलप केलेला आहे. या ठिकाणी आपण प्लॉट पूर्ण डेव्हलप करायला आपल्याला खूप वेळ जातो, खूप टायमिंग जातो, म्हणजे दहा ते पंधरा वर्ष, वीस वर्षाचा कालावधी झाडं मोठी होण्यासाठी लागतात, ते या ठिकाणी आपल्याला लागणार नाही आहेत. म्हणजे पूर्ण अशी डेव्हलप प्रॉपर्टी या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. तर मंडळी, अशी शेत जमीन मुंबईतून तुम्ही आलात तर तुम्हाला तीनशे किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन आहे. पुण्यातून तुम्ही येताय तर तुम्हाला पाच ते सहा तास तुमच्या कारने या ठिकाणी पोहोचण्यासाठी लागू शकतात. तर मंडळी, ह्या शेतीचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी हा स्टेट हायवे जो आहे त्या हायवेपासून जवळपास अशी शेतजमीन आहे. तसेच मुंबई गोवा हायवेपासून एक दहा किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन आहे. रत्नागिरी शहरापासून तीस किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेली ही शेतजमीन आहे. तालुका संगमेश्वर येथे ही शेतजमीन आहे. तर मंडळी, अशी शेतजमीन विकत घेताना तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तर काही घाबरू नका. तुम्हाला या ठिकाणी पंधरा दिवसामध्ये शेतकरी दाखला मी पूर्ण विश्वासाने देत असतो. तर माझ्या शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज नक्की करू शकता आणि शेतकरी दाखला मिळून ही शेतजमीन विकत घेऊ शकता. तुमच्याकडे शेतजमीन नसेल तरीसुद्धा काही नाही, तरीसुद्धा तुम्ही शेतजमीन या ठिकाणी विकत घेऊ शकता. तर मंडळी, ह्या फार्म हाऊसची पूर्ण माहिती घ्या. तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर माझा स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे, दोन्ही पण व्हॉट्सअप नंबर आहेत, त्याला तुम्ही मेसेज करून किंवा ह्या जागेची अधिकाधिक माहिती घेऊ शकता. या जागेची किंमत, इतर जागेचं लोकेशन तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. तर म्हणजे अशाच प्रकारच्या शेतजमिनीचे व्हिडिओ मी नेहमी माझ्या यूट्यूब चॅनलमार्फत माध्यमातून यूट्यूबच्या मी तुम्हाला दाखवत असतो. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्या लोकांना म्हणजे ज्या लोकांना या जागेची आवश्यकता आहे ते नक्कीच या जागेला भेट देऊ शकतात. कोणतीही व्हिजिट चार्जेस तुम्हाला या ठिकाणी द्यायची नाही आहे. तर म्हणजे जास्त न वेळ वेळ घेता मी या ठिकाणी या ठिकाणी मी थांबतो. तुम्हाला जास्त माहिती हवी असेल तर तुम्हाला नक्कीच या ठिकाणी व्हॉट्सअप मेसेज करावं लागेल. तर मंडळी, कोकणामध्ये शेतजमीन घेताना पूर्ण पारदर्शक व्यवहार करायचे असतील आणि त्या शेतजमिनी पूर्ण विश्वासाने किंवा वकील सर्च रिपोर्ट असेल, पेपर नोटीस असेल, हे केल्याशिवाय जागा विकत घेऊ नका, कारण काही अडचणी असतात त्या तुम्हाला क्रिटिकल प्रॉब्लेम समजणार नाही आहेत. त्याच्यामुळं केव्हाही जागा तुम्ही कोकणामध्ये घेत असाल तर वकील सर्च रिपोर्ट करा, जागेची मोजणी करा, जागेचे पेपर व्हेरीफाय करा आणि त्यानंतरच जागा विकत घ्या, जेणेकरून तुम्हाला त्यामध्ये त्या जागेचे प्रॉब्लेम्स काय असतील ते नक्कीच कळतील. आम्ही या ठिकाणी जागेचे व्यवहार करताना म्हणजे मी स्वतः जागेचे व्यवहार करत असताना या ठिकाणी जागेचा सर्च, जागेचे पेपर नोटीस हे सर्व केल्यानंतर आम्ही जागा विकत असतो. त्यामुळं मंडळी, चांगली माहिती मी तुम्हाला देत आहे, कोणतीही फसवणूक होणार नाही आहे याची पूर्ण या ठिकाणी मी काळजी घेत असतो. तर मंडळी, ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जर तुम्ही माझ्याकडून जागा विकत घेतलात तर तुम्हाला अशा पद्धतीमध्ये जागा विकत दिली जाईल.
जेणेकरून तुम्हालाही कुठला त्रास होणार नाही आहे आणि आम्हाला पण होणार नाही आहे. कारण जागा घेताना, कोकणामध्ये जागा घेताना ह्या पूर्ण सर्च रिपोर्ट, वकील सर्च रिपोर्ट केल्याशिवाय घेऊ नका, ही माझी पूर्ण विनंती आहे सर्वांना. आणि जागेची मोजणी पण करून घ्या. प्रायव्हेट मोजणी असेल, गव्हर्नमेंट मोजणीला वेळ लागत असेल तर प्रायव्हेट मोजणी करा, जेणेकरून तुम्हाला त्या जागेचं म्हणजे जागेची जी जी पूर्ण डिमार्केशन असतं ते तुम्हाला त्या ठिकाणी कळतं आणि जागा घेण्यास आपल्याला सो सोपं पडतं. तर मंडळी, नक्कीच मी या ठिकाणी जी माहिती दिली तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुन्हा भेटू अशाच शेतजमिनीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.